बदलापूर अत्याचार प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामधील निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाणे पोलीस आयुक्त, पोलीस अधिकारी या बैठकीसाठी पोहोचल्याचं कळतंय. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामधील निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी ही बैठक होते अशा स्वरूपाची माहिती आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या ठाण्यामधल्या निवासस्थानी ही बैठक सुरू झाल्याची माहिती पुढे येते आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणी या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. ठाण्यातले प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामधल्या निवासस्थानी ही बैठक होते आहे, कोण कोण या बैठकीला उपस्थित आहेत, काय प्रमुख मुद्दे दिसत आहेत?
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर बदलापूर अत्याचार प्रकरणावरनं विरोधकांकडून राज्य सरकारवर टीकेची झोड उठत असतानाच आज जो आरोपी आहे अक्षय शिंदे याला न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅकवरती चालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं ठाण्यातलं जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी जे पोलीस अधिकारी जे आहेत, तपास अधिकारी आहेत, त्यांची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे यांच्यासह पोलीस दलातील मुख्य अधिकारी जे आहेत ते मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीमध्ये सामील झालेले आहेत. हे प्रकरण कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, या प्रकरणाच्या तपासाला किती वेग आलेला आहे याची संपूर्ण माहिती जी आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या निवासस्थानी घेताना पाहायला मिळत आहेत. हे संपूर्ण प्रकरणावरती SIT ची नेमणूक करण्यात आलेली आहे. तो तपास अद्याप कुठपर्यंत आलेला आहे, आरोपीला किती कठोरात कठोर शिक्षा मिळवली जाईल याची देखील चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये सुरू असताना सध्या तरी पाहायला मिळते गुरु.
बरोबर, त्यामुळे आता या बैठकीमधनं काय माहिती पुढे येते बघावं लागेल. धन्यवाद निकेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊ.